नमस्कार, MBP star news मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बीड जिल्ह्यातील शिरूर कासार शहरामध्ये आहोत. 2 दिवसापासून मुसळधार पावसाने हजेरी लावल्यानंतर सिंदफणा जी नदी आहे, सिंदफणा नदीला महापूर आलेला होता. आज महापूर आल्यानंतर शिरूर कासार शहरामधील जे बाजारवटे आहेत, तर ते बाजारवटे पूर्णपणे पावसाच्या पाण्यामध्ये गेले होते. महापूर आल्यानंतर लाखो रुपयांचं नुकसान जे व्यापारी लोकांचं देखील झालं होतं. त्यांच्या दुकानामध्ये पाणी शिरल्यामुळं त्यांना देखील याचा त्रास सहन करावा लागला होता. तर आज नगरपंचायतचे नगराध्यक्ष रोहिदास पाटील गाडेकर आहेत माझ्यासोबत, त्यांच्याकडून या घटनेविषयी आज एक माहिती घेणार आहोत. आज सिंदफणा नदीला जो महापूर आला होता त्याच्यामध्ये बाजारवटे होते, तर ते देखील पाण्यामध्ये गेले होते. त्याच्यानंतर शहरातील जे दुकानं आहेत बाजारतळावरील, तर ह्या दुकानामध्ये पाणी देखील शिरलं होतं. आज दुकानदारांनी एक दुसऱ्या दिवशी दुकानं सुरू करण्यात आलेली आहेत आणि नगरपंचायतकडून जो गाळ साचला होता रस्त्यावर त्याची देखील स्वच्छता करण्यात आली. काय माहिती सांगाल?
गेल्या 2 दिवसापूर्वी या सिंदफणा नदीच्या पाणलोट क्षेत्रामध्ये अतिवृष्टी झाली, त्यामुळं सिंदफणा नदीला महापूर आला होता. महापूर आल्यानंतर शिरूर कासार शहराच्या मुख्य बाजारपेठेमध्ये बाजारतळ जे आहे त्यामध्ये पाणी आलं होतं. पाणी आल्यामुळे या ठिकाणी भरपूर प्रमाणात असा गाळ साचलेला आहे. व्यापाऱ्यांचंही, छोट्या मोठ्या व्यापाऱ्यांचं नुकसान झालंय. नगरपंचायतने जे बाजारवटे या ठिकाणी बांधले होते शेड, ते शेड पण 5-6 शेड वाहून गेलेले आहेत आणि या ठिकाणी या छोट्या मोठ्या दुकानदारांचं बऱ्याचशा प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. 2 दिवसापासून त्यांचे उद्योगधंदे म्हणजे व्यापार सुद्धा बंद होता. आज पाणी कमी झाल्यानंतर या भागाची पाहणी करून या ठिकाणी पुराने जो गाळ आलेला होता तो काढून घेण्यासाठी या ठिकाणी JCB tractor आणि नगरपंचायतची अग्निशामक दलाची गाडी याच्या साह्यानं हे या ठिकाणी स्वच्छता करण्यात येत आहे, जेणेकरून या ठिकाणच्या व्यापाऱ्यांना आणि बाजारतळावर येणाऱ्या नागरिकांना त्रास होऊ नये याची दक्षता घेऊन आदरणीय सुरेश अण्णा धस यांच्या आदेशाने हे सर्व काम आम्ही करत आहोत. सकाळीच तहसील कार्यालयामध्ये तालुक्याची आढावा बैठक घेऊन त्यामध्ये हे सुरेश अण्णा धस साहेबांनी या तालुक्यातील सर्व जन शेतकऱ्यांचं जे नदीकाठच्या शेतकऱ्यांचं जे जमीन खरडून वाहून गेली त्याचे पंचनामे तात्काळ करण्याचे आदेश दिलेले आहेत. ज्या ज्या लोकांचं नुकसान झालेलं आहे त्यांचेही पंचनामे करण्याचे त्या त्या खाते प्रमुखांना आदेश दिलेले आहेत. या शहरामध्ये 2 दिवसापासून या विद्युत पोल हे कोसळले होते, काही डेपे सुद्धा पडलेले होत्या, त्याही आज या ठिकाणी आत्ताच या ठिकाणी त्या अगदी अथक परिश्रम घेऊन MSCBच्या त्या सर्व कर्मचाऱ्यांनी शहरामध्ये अर्ध्या शहरामध्ये जे लाईट बंद होती ती सुद्धा आता सुरू झालेली आहे. त्यामुळे या ठिकाणी बऱ्याच गोष्टीवर मात करून जनजीवन सुरळीत करण्याचा प्रयत्न नगरपंचायतच्या वतीने सर्व नगरसेवक आम्ही करत आहोत.
माझ्यासोबत शिरूर कासार नगरपंचायतचे उपनगराध्यक्ष प्रकाश देसाई आहेत. आज किती वर्षानंतर शहरातील जी सिंदफणा नदी होती याला महापूर आलेला आहे, याच्या देखील महापूर आला होता, पण आजची परिस्थिती आणि गेल्या वेळेसची परिस्थिती काय बदलले?
आता 10 ते 12 वर्षानंतर हा महापूर आलेला आहे आणि यावेळेस थोडी भयानक परिस्थिती होती, कारण अचानक रात्री पाऊस झाला आणि दिवसा लोकांना कळालं का आपल्या दुकानांनी याच्यानी पाणी शिरलेलं आहे आणि त्यांना कोणताही माल वगैरे हलवता आलेला नाही. त्यांचे व्यापाऱ्यांचे भरपूर नुकसान झाले आहेत. आणि तसेच 9 नंबर वार्डमध्ये प्रभाग क्रमांक 9 मध्ये जे काही गोरगरीब लोक राहतात त्यांचं पुनर्वसन होणं आवश्यक आहे. आणि केटी शिरूर सिंदफणाचं केटीवेअर आहे त्याचे दरवाजे वगैरे पण पाण्याने एवढा प्रवाह जोरात होता तर त्याचे दरवाजे वगैरे पूर्ण निखळलेले आहेत. तसेच विद्युतच्या बी डीपीच्या डीपी वाहून गेले आहेत, ट्रान्सफॉर्मर वाहून गेले आहेत, तर तेही बसवण्याचे काम चालू आहेत. आणि आमच्या सहकाऱ्यांच्या माध्यमातून आणि माननीय आमदारांना सुरेश अण्णा धस यांनी सांगितल्याप्रमाणे सर्व डिपार्टमेंट कामाला लागलेले आहे आणि लवकरच पूर्व आज संध्याकाळपर्यंत किंवा उद्यापर्यंत पूर्ववत परिस्थिती निर्माण होईल.
आष्टी मतदारसंघामधील कड्यामध्ये काही जे लोक होते ते पुरामध्ये पाण्यामध्ये अडकले होते, त्यांना हेलिकॉप्टरद्वारे देखील काढण्यात आलं होतं.
माननीय सुरेश अण्णा धस हे नेहमीच जनतेकरता अहोरात्र आणि त्यांचा परिवार पण अहोरात्र झटत असतो आणि हेलिकॉप्टरच्या माध्यमातून 45 लोकांना त्यांनी बाहेर काढलेले आहेत. आपण रीलच्या माध्यमातून, बातम्याच्या माध्यमातून बघितलंच असेल की लोक अक्षरशः धायमुकून रडत आहेत आणि काही जणांचे संसार उद्ध्वस्त आहेत. पण अण्णांनी सांगितलं की मी त्याच्या खंबीरपणे पाठीशी आहे, तुम्हाला जे लागेल ते द्यायला तयार आहेत आणि त्यांचा पूर्ण परिवार हा दिवस आणि रात्र पूर्ण मतदारसंघात फिरत आहे.
हे होते माझ्यासोबत शिरूर कासार नगरपंचायतचे नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष. आज शिरूर कासार येथील सिंदफणा नदीला महापूर आल्याच्या नंतर वेगवेगळ्या पद्धतीने गावातील रस्त्यांची स्वच्छता करण्यात येत आहे. रस्त्यावर घाण, चिखल, त्याच्यानंतर जो गाळ वाहून आला होता पावसाच्या पाण्यामुळे, तर तो देखील आज स्वच्छ करण्याची मोहीम शिरूर कासार नगरपंचायत कडून राबवण्यात येत आहे. MBP star news, Manoj, धन्यवाद.